बघा, एका त्रिकोणाच्या तीनही कोनांचे माप अनुक्रमे 5x अधिक 10 अंश, 3x अधिक 15 अंश आणि x अधिक 20 अंश अशी आहे. तर सर्वात मोठ्या कोनाचं माप किती असा प्रश्न. लेकरांनो, इथं त्रिकोण ही संकल्पना आणि त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापाची बेरीज असते 180 अंश. मग आता इथं हे तीन कोन समीकरण स्वरूप दर्शवले. तीन कोनांच्या माप त्रिकोणाच्या, लक्षात घ्या, त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापाची बेरीज असते 180 अंश. इथं कोन आम्हाला दर्शवले समीकरण स्वरूप, म्हणून हे दर्शवलेले समीकरण स्वरूप जे काही कोन आहेत अधिक स्वरूपात हे समीकरण मांडा. जसं की 5x अधिक 10 अंश अधिक चिन्ह 3x अधिक 15 अंश अधिक चिन्ह x अधिक 20 अंश. आता तीनही कोनांच्या मापाची बेरीज असते 180 अंश. याला कंसातून काढा एक, 5x अधिक 10 अधिक 3x अधिक 15 अधिक x अधिक 20 समोर 180 आणि अंश. आता 5x वाटल्यास एक पायरी वाढवतो, 5x सारखे असलेले पद जवळजवळ मांडा, अंक जवळजवळ मांडा, समोर 180 अंश. 5 आणि 3 8 आणि 1 9x ही बेरीज झाली सर. आता हे 10 आणि 15 25 आणि 20 45 ही बेरीज झाली सर, समोर 180 अंश. या 9x ला लेकरांनो एकटं करा, 180 कडे जाताना 45 वजा स्वरूपात 9x बराबर ही वजाबाकी 135. हे उत्तर अंशामध्ये. आता x ला एकटं करू, 135 कड जाताना 9 भागीला आणि 15 नम 35 अंश, म्हणजे x ची किंमत आली 15 अंश. सर्वात मोठ्या कोनांचं माप किती? आता सर्वात मोठा कोन समजायचा कसा? आपण काय करू, इथं तीनही कोनांचं माप काढू. 5x अधिक 10 अंश हे आहे एक, दुसरा कोन आहे 3x अधिक 15 अंश हा आहे दुसरा कोन, आणि x अधिक 20 हा आहे तिसरा कोन. या समीकरणामध्ये मिळाल्या x ची किंमत, जसं की 5 सोबत x गुणिला x ची किंमत 15 अधिक 10, 15 पाची 75 अधिक 10 85 अंश. मला तरी वाटते हेच उत्तर असावं. 3 सोबत x गुणिला x ची किंमत 15 अधिक 15 म्हणजे 15 3 45 अधिक 15 हा कोन झाला 60 अंशाचा सर. आणि हा एक्सची किंमत 15 आहे, 15 अधिक 20 35 अंशाचा हा कोन. हे जे बघा 85, 60 आणि 35 यांची बेरीज 180 येते का नाही बघा. 85 आणि 5 90 आणि 3 120 आणि 60 180. ओके, सर्वात मोठ्या कोणाचं माप किती सर? 85 अंश. ओके, त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.